नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडी येथे आलेलो आहे. मलवडी येथील श्री गुरुकृपा ॲटोमॅटिक वर्कशॉप आपण पाहत आहात. या वर्कशॉपचे मालक आहेत स्वप्नील कोरडे. कोरडे या युवकानं एक वेगळ्या क्षेत्रात, अर्थात ॲटोमेट ऑटोमोबाईल या क्षेत्रात गेल्या एकवीस वर्षापासून कार्यरत आहेत आणि त्यांचा हा यशस्वी प्रवास कसा झाला या संदर्भात आपण खास त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, आमच्या असंख्य ग्राहकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Subhedar traders, Andheri Malwadi road, Malwadi. Proprietor Premkumar Kharat. Mobile number चौऱ्याऐंशी ब्याऐंशी नव्याण्णव शहात्तर त्रेसष्ट.
स्वप्नील, तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे?
माझे वडील श्री शामराव दामोदर कोरडे व आई संजीवनी हे शेतकरी शेतकरी कुटुंबातील आणि माझा जन्मही शेतकरी कुटुंबातच झाला. माझे मोठे भाऊ सुजित, छोटा भाऊ सुदर्शन हे दोघेही मुंबई येथे पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत.
तुमची अ, शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण बी ए ग्रॅज्युएशन झालं आहे, हिंदी हिंदी विषय घेऊन.
बी ए.
हां, माझं प्राथमिक शिक्षण काटेवाडी बुध येथे झालेलं आहे.
प्राथमिक शिक्षण कुठं?
त्यानंतरचं पुढील शिक्षण मी पुसेगाव येथे श्री सेवागिरी हायस्कूल येथे घेतलं. तिथून पुढं ग्रॅज्युएशनही पुसेगावमध्येच झालं माझं.
कुठल्या विषयातून पूर्ण केलं?
मी ग्रॅज्युएशन हिंदी ह्या विषयातून पूर्ण केलेलं आहे.
बरं, शिक्षण झाल्यानंतर तुम्ही काय करायचं ठरवलं होतं?
मुळातच मला मेकॅनिकल लाईनमध्ये खूप इंटरेस्ट होता, त्यामुळे मी नोकरीपेक्षा व्यवसायाला प्राधान्य देऊन मी मे ह्या व्यवसायात वळालो.
स्वप्नील, आताच तुम्ही सांगितलं की अं, मला ॲटो गॅरेज ह्याची आवड आहे, तर ही आवड कशी निर्माण झाली ॲटो लाईनची?
ॲटो लाईनची म्हणजे तशी मुळातच मला आवड होती. लहानपणापासून काही ना काही करण्याची जिद्द होती. मग असं कोणाच्या हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय उभारायचा हे लहानपणापासूनच हा डोक्यामध्ये होतं. त्याच्यामध्ये लहानपणा म्हणजे शाळेत तर एवढं काय जास्त मिडियममध्ये चालायचो, एवढा काय हुशारही नव्हतो आणि गंडही नव्हतो, पण मिडियममध्ये होतो. त्यामुळं असं वाटायचं की स्वतःच्या जीवावरती काहीतरी करून दाखवायचं, म्हणून मेकॅनिकल क्ष क्षेत्रात घुसलो.
आता मेकॅनिक क्षेत्रात दोन पार्ट येतात, टू व्हीलर आणि फोर व्हीलर. कुठल्या या भागाकडे वळाला?
नाही, मला मुळातच टू व्हीलरची आवड खूप होती, त्यामुळे मी टू व्हीलर क्षेत्र माझं मी निवडलं आणि त्याला घरूनही सपोर्ट चांगला भेटला.
बरं, तुम्ही अं, या टू व्हीलर वर्कशॉपमध्ये काम करायचं ठरवलं, पण त्याचा शुभारंभ कुठे झाला किंवा कुठे सुरुवात केली तुम्ही?
याचा शुभारंभ मी प्रथम म्हणजे हा श व्यवसाय शिकावा लागतो, हे शिकण्यासाठी मी बुध येथील आमचे सुरेश मिस्त्री, सुरेश राजे गाडगे यांच्याकडं पहिले सहा वर्ष मी काम शिकलो. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम शिकवलं आणि पुढं जे नवीन चालू एखादा व्यवसाय चालू केल्यानंतर जो पाठीमागे जो हात लागतो मदतीचा, तो भरपूर त्यांनी मदत केली मला.
म्हणजे आर्थिक मदत का अनुभवाची मदतीची?
अनुभवाची मदत तर केलीच केली आणि आर्थिक मदतसुद्धा भरपूर केली त्यांनी.
बरं, सहा वर्ष तुम्ही तिथं काम केल्यानंतर तुम्ही स्वतंत्र स्वतःचा व्यवसाय हा कुठे सुरू केला?
हां हा मी स्वतंत्र स्वतःचा व्यवसाय मलवडी येथे प्रथम चालू केला.
बरं, मलवडी पंचक्रोशी निवडण्याचं कारण काय?
मलवडी पंचक्रोशी निवडण्याचं कारण एकच की इथं मला मलवडीपासून बुधमध्ये मी ज्यावेळी काम करत होतो त्यावेळी बुधमध्ये मला मलवडीपासून भरपूर कस्टमर यायचे आम्हाला, की बाबा प्रॉब्लेम मलवडी या भागात सॉर्ट आउट होत नाहीत व्यवस्थित, म्हणजे तिथं सर्व्हिस व्यवस्थित नाही, असं नाही तसं नाही. मग मला भरपूर आमच्या ग्राहकांनी फोर्स केल्यामुळे मी मलवडी हे गाव निवडलं.
तुम्ही मलवडी हे अ, ठिकाण का निश्चित केलं व्यवसायासाठी?
मलवडी हे ठिकाण निश्चित केलं म्हणजे मलवडीच्या पंचक्रोशीत, मलवडी पंचक्रोशीच्या पंचक्रोशीत आजूबाजूला भरपूर वाड्या वस्त्या आहेत, तिथं गाड्यांची संख्याही खूप होती. आणि मी दोन हजार आठ साली मलवडी येथे माझं वर्कशॉप चालू केलं. त्या काळी इथे थोडेफारच मेकॅनिक म्हणजे असे वर्कशॉप होती, त्याच्यामुळे इथं येण्याचं ठरवलं.
की अ, तुम्ही आत्ताच अ, व्यवसायाच्या संदर्भानं कसा अनुभव किंवा काही सांगितलेलं आहे, पण एक प्रश्न पडतो की अ, गुरुकृपा हे नाव का तुम्ही दिलं?
गुरुकृपा हे नाव दिलं म्हणजे माझे जे गुरु, त्यांनी मला कधी गुरुप्रमाणे शिकवलंच नाही. माझा एक मोठा भाऊ ह्याप्रमाणे मला त्यांनी शिकवलं. मग कसं होतं, गुरु गुरूंनी जी आपल्याला शिक्षा दिली त्यांना काहीतरी एक आपण गुरुदक्षिणा देतो, ह्या बेसवरती मी गुरुकृपा हे नाव चॉईस केलं.
बर, आता प्रश्न पडतो असा की हा अ, दोन चाकी गाड्या दुरुस्तीचा व्यवसाय आहे, खरं तर तरुण वेगवेगळ्या क्षेत्रात वळत आहेत, पण या क्षेत्राकडं तुमचा अनुभव बघता तरुणांनी या क्षेत्राकडे, तुमच्या क्षेत्राकडे वळावं का? तुम्हाला काय वाटतं?
हा, शंभर टक्के ह्या क्षेत्राकडे वळावं. कारण कसं आहे, आज मार्केटला भरपूर गाड्या रोज नवीन नवीन येतात, तसं नवीन नवीन मेकॅनिक त्या पटीत तयार होत नाहीत. मग कसं होतं, गाड्या रोज जरी शंभर मार्केटला आल्या तरी शंभर मेकॅनिक काय तयार होत नाहीत. मग माझं तर असं म्हणणं आहे की जोपर्यंत गाड्या म्हणजे प्रॉडक्ट तयार होते तोपर्यंत ते विकलं जाणार आहे. मग त्याचं रिपेअरिंग ही काय शंभर टक्के सगळीच जुनं मेकॅनिक करू शकत नाहीत, त्याच्यासाठी नवीन मेकॅनिकसुद्धा मार्केटला आले पाहिजेत.
तरुणांनी इकडे वळणं गरजेचं आहे.
तर इकडं वळणं गरजेचं आहे.
आजची जी तरुण पिढी आहे ही तरुण पिढी बघितल्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रात उतरत आहे, पण तुलनात्मक बघता कोणतं क्षेत्र म्हणजे उत्पन्नासाठी चांगलं आहे?
आता क्षेत्र तर सगळेच उत्पन्नासाठी चांगले आहेत, पण तसं पाहता गेला तर हे क्षेत्र उत्पन्नासाठी पण खूप चांगलं आहे. कारण ह्याच्यामध्ये कसं आहे, तुमची कला आहे, तुमचं डोकं म्हणजे तुमचं बौद्धिक, तुम्ही किती तर तिथं ताकद लावता त्याच्यावरती तुम्हाला पैसेसुद्धा भरपूर चांगले मिळतात. बाकीच्या ठिकाणी बाकीच्या क्षेत्रातनी कसं आहे की एखादी वस्तू जरी घेतली तर त्याच्यावरती एम आर पी ठरलेली असते, त्या एम आर पीवरती डिस्काउंट म्हणा काय म्हणा त्याच्यावरती तुम्हाला पैसे मिळतात. पण इथं कसं आहे, तुम्ही जे अंग मेहनत करणार आहे किंवा तुमची जी कला आहे त्याच्यावरती तुम्ही गाड्या गाड्यामध्ये एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तर त्याचे पैसे तुम्ही ठरवणार आहे, नाही की कस्टमर, ना की कोणती कंपनी. त्याच्यामुळे ह्या ह्या क्षेत्रामध्ये भरपूर पैसे कमवण्याचे सुद्धा चान्सेस आहेत.
म्हणजे कला महत्वाची आहे.
हां, ह्या आत्ताच्या पिढीला कला ही खूप महत्त्वाची आहे.
कला हेच आपल्याला जीवन घडवते, त्याच्यातूनच उत्पन्नाचा सोर्स तयार होतो.
हां, सोर्स तयार होतो.
तुमच्या या व्यवसायाला किती वर्षे झाली
माझ्या या व्यवसायाला आत्ता पंधरा वर्ष पूर्ण होत आहेत.
आणि शिकाऊ?
शिकाऊ सहा वर्ष म्हणजे एकवीस वर्ष पूर्ण होत आहेत मला आत्ता.
मग एकवीस वर्षाच्या या प्रवासामध्ये तुमच्या या यशाचं श्रेय कोणाला जातं?
माझ्या या यशाचं श्रेय सर्व माझे सहकारी, माझ्या आई म्हणजे माझी फॅमिली टोटल आणि माझे गुरु,
म्हणजे सर्वांना श्रेय जातं.
सर्वांना श्रेय जातं याचं यशाचं. हां,
खरं तर आज आपण एक वेगळाच अ, विषय घेतलेला आहे आणि तो विषय म्हणजे ऑटोमोबाईल्स. आज तरुण पिढी या ऑटोमोबाईल व्यवसायात उतरून यशस्वीपणे अ, जीवनाचा प्रवास करत आहेत. त्यापैकीच एक जण आहेत ते आपले अ, स्वप्नील कोरडे. मलवडीसारख्या एका पंचकृषी गावामध्ये त्यांनी त्यांचा हा व्यवसाय सुरू केला आणि यशस्वीपणे केला. आज त्यां एकविसाव्या वर्षात त्यांनी हा यशस्वीपणे प्रवास केलेला आहे आणि त्यांचा जो प्रवास आहे तो आपण ऐकलेला आहे. खरं तर बी ए शिक्षण त्यांनी पूर्ण केलं, पण एक आवड म्हणून या व्यवसायात उतरले आणि आवडीचं रूपांतर व्यवसायात केलं आणि आज एकविसाव्या वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलला त्यांनी आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे त्यांच्या भावी वाटचालीस मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा.